साथ साथ उसमें उसके बाद बहुत कुछ हुआ है राष्ट्रवादी का डिस्प्यूट चीफ इलेक्शन कमीशन के सामने गया उसके सामने दोनों साइड उनकी जो भी बाजू है वो रखी और अभी इलेक्शन कमीशन का निर्णय आया है तो क्या आपकी और से अब नया नया नई पार्टी और नया जो चुनाव हम सुप्रीम कोर्ट में ये जो इलेक्शन कमीशन का निर्णय है वो चैलेंज करेंगे परिस्थिति पहाता एक राष्ट्र शरद पवार गुड़े सवल करना घटनाक्रम घटता है हाँ परिस्थिति तुम्हें कस सामोरे असं आहे की शरद पवारसाहेबांच्या बरोबर असणारे पवार साहेबांच्यासाठी या पक्षात काम करत होते त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं फारसा फरक पडत नाही पक्षाचं बॅनर किंवा पक्षाचं चिन्ह इकडं तिकडं गेलं तर मी नेहमीच सांगत आलो की पवारसाहेब जिथं उभा राहतील तिथं तो, तो पक्ष उभा राहील त्यामुळं आता जर पक्ष शंभर टक्के आमच्या हातातून जाणार असेल अजून नाही गेला इलेक्शन कमिशनने त्यांचा निर्णय दिला सुप्रीम कोर्टाची दार ठोठावण्याचं काम आम्ही करणार आहोत त्या ठिकाणी जर न्याय असेल देशात तर न्याय मिळेल नाही मिळालं तर मग इतर पर्यायांचा विचार त्यानंतर आम्हाला करावा लागेल पण ज्या पद्धतीने शिवसेनेचं याचिका अडकलेली आहे तशी जर परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी मला आम्हाला अपेक्षा आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्यावर काही ना काही निर्णय करेल कारण देशातल्या लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसांनी येणार आहेत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोरची सुनवाई दोन महिन्यापूर्वी पूर्ण झाली दोन महिने ते थांबलेले मला वाटतं सुप्रीम कोर्ट याचा कॉग्निजन्स घेईल की बाबा इतका विलंब त्यांनी निर्णय देण्यासाठी का केला आणि त्याबाबपासून कोणाला फायदा होणार नाही याची काळजी सुप्रीम कोर्ट घेईल अशी आमची अपेक्षा आहे नवीन नवीन का नवीन पक्ष किंवा नवीन चिन्ह असं काही तुम्ही एवढी काही आहे तर काल तर चिन्ह गेल पक्ष एवढी गडबड कशाला आहे सगळं व्यवस्थित करतील काय अडचण काळजी का करू नका लोकसभा आणि विधानसभा सगळ्या निवडणुका पण लढणार आहेत अर्थात कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची अवस्था आहे की अजिबात नाही कार्यकर्त्यांना सगळ्यांना याची जाणीव आहे की हा निर्णय कसा झालेला आहे हा निर्णय अन्यायकारक आहे येवण्याची शक्यता होती असं बरंच कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं पण आम्हाला बाबडी आशा होती की न्याय असेल देशात म्हणून न्याय मिळेल पण आता मिळत नाही आहे आ, सर, जो काही निकाल देण्यात आलेला आहे तर त्यावर आज जितेंद्र आवड देखील की प्रफुल्ल पटेल यांच्या एका पत्रावर जे आहे तर तो, तो निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे आणि प्रफुल्ल पटेल यांना फक्त पत्र देण्याचाच अधिकार होता त्यांना जे पत्र त्यांनी दिलं त्या पत्रातही त्यांनी सांगितलेलं होतं की पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांना सर्व अधिकार देशातल्या सर्वांनी दिले त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या सूचनेनुसार मी हे पत्र देतो आहे त्यामुळं निवडणूक आयोगाचा निकाल मी पूर्ण वाचलेला नाही आहे एकशे एक्केचाळीस पानाचा आहे आमचे वकील ते आज कालच निकाल झालेले आहे त्यामुळे वाचून त्याचं निष्कर्ष व्यवस्थित काढतील शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी हे जे घटनाक्रम सगळ्या पाहिला तर कौटुंब म्हणजे फॅमिली प पक्ष म्हणून याची अवस्था झाली आहे असं एक समोर येत आहे की फॅमिली लिमिटेड पक्ष आहे त्याच्यामुळे ही वारसा हक्कांचे दावेदारी आणि त्यातनं खूप हे असे सगळे प्रसंग समोर जावे लागत आहेत आणि निवडणूक आयोगाच्या याच्यातही म्हटलं की लोकशाही मार्गानं ही मार काही निवडी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काही फॅमिलीचा पक्ष होता असं वाटत नाही कारण पवारसाहेब हे राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यांनी हा पक्ष स्थापित केला आणि त्यानंतर महाराष्ट्राचा अध्यक्ष किंवा देशाचे वेगळे लोक वेगळ्या राज्याचे अध्यक्ष होते ही पवार फॅमिलीतलं कोणी पक्षाचं अध्यक्ष नव्हतं हो त्यामुळं हा फॅमिलीचा पक्ष आहे असं म्हणण्याची योग्य आहे असं मला वाटत नाही सर मग नेमकी चूक कुठं झाली की जेणेकरून चूक झालेलीच नाही चूक निर्णय देणाऱ्यांची झालेली आहे चूक कुठं झाली काय चूक तुम्ही मेरि मेरिटनं बघितलं आता काय वेळ नाही आहे आज आपल्याला मलाही जायचं आहे पुढच्या कार्यक्रमाला पण चूक आमची झालेली नाही चूक निर्णय घेणाऱ्यांची झाली आहे त्याच्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत सर आणखी सर मुख्यमंत्र्यांच्या भोवती सध्या गुंडांचे छायाचित्र प्रसिद्ध होत आहेत ट्विट होत आहेत मंत्रालयामध्ये रील्स काढले जात आहेत ही गंभीर बाब आहे का महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे आणि महाराष्ट्र कोणत्या स्तरापर्यंत अधोगतीकडे गेला आहे याचं हे उदाहरण आहे आणि गुंडगिरी आणि राजकारण राजकारण आणि गुंड कर गुंडगिरी करणारे राजकारणात आले आणि राजकारणातली लोकं गुंडांच्या मदतीने आपलं साम्राज्याचा सा विस्तार करताना दिसत आहेत असं दोन्ही कॉम्बिनेशन सध्या महाराष्ट्रात चालू आहेत <laughs> सर तुमच्या स्वागतासाठी काय काय तुमच्या स्वागतासाठी जे बोर्ड लावले हो लाव तर ते काढण्यात आले गटाकडे त्यांचं मत असं आहे पक्ष आणि पक्षचिन्ह हे आता कायदेशीर गोष्टी शरद पवार कायम नाही आणि ते जर वापरून जर तुम्ही फलक लावले तर आम्ही फौजदारी कारवाई करू असं म्हणत त्यांनी ते फलक उतरवलेले आहे अभिषेक नाही मी या शहरात आलो हे त्यांना कळलेलं आहे एवढं भरपूर झालं